नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राला पावसाचा चांगलाच तडाखा बसला आहे. पावसामुळे पिकाचं प्रचंड नुकसान झालं आहे. मुसळधार पावसामुळे नद्यांना पूर आला असून नद्याचं पाणी शेतात घुसल्यानं शेतातील पिकच नाही तर माती देखील वाहून गेली आहे. शेतकरी हतबल झाले आहेत. काही जिल्ह्यांमध्ये तर संपूर्ण गावालाच पुराच्या पाण्याचा वेढा आहे. पुराचं पाणी घरात शिरल्यामुळे संसारोपयोगी साहित्य वाहून गेलं आहे. पशुधनाचं देखील मोठं नुकसान झालं आहे. गावाचा संपर्क तुटला आहे. दरम्यान या सर्व पार्श्वभूमीवर आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून नुकसानग्रस्त भागांना भेटी देऊन पाहणी करण्यात येत आहे. एकनाथ शिंदे यांनी आपल्या धाराशिवच्या दौऱ्यामध्ये तेथील पूरग्रस्तांना मदत केली आहे. त्यांनी दैनंदिन लागणाऱ्या 12 जीवनावश्यक वस्तूंचं एक किट तयार केलं आहे. अशा 18 टेम्पो किटचं वाटप एकनाथ शिंदे यांनी जिल्ह्यात केलं आहे. दरम्यान त्यानंतर आता एकनाथ शिंदेकडून मोठी घोषणा करण्यात आली आहे. मराठवाड्यातील अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना शिवसेनेनं मोठा मदतीचा हात दिला आहे. राज्यात आलेल्या पूर संकटाच्या पार्श्वभूमीवर शिवसेनेचे सर्व मंत्री तसेच आमदारांचे एका महिन्याचे वेतन मुख्यमंत्री निधीस देणार असल्याचा निर्णय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज जाहीर केला आहे. नैसर्गिक आपत्तीत शिवसेना नेहमीच शेतकऱ्यांच्या पाठीशी असून त्यांना मदत करण्यात कधीही हात आखडता येणार नाही, असं यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलं आहे. त्यांच्या या निर्णयामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा भेटला आहे. तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता या संदर्भात तुमची काय प्रतिक्रिया आहे ते खाली कमेंट करून नक्की कळवा.